शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या सोयाबीनवर शेवटची फवारणी आपली फार्मर्सची सुरू आहे. शेवटच्या फवारणीत आपल्याला काय काय नियोजन करायचं आहे, जर आपल्या शेतामध्ये शेंगा पोखरलेल्या आहे, तिथं डच्चू वगैरे लागलेला आहे, तर आपल्याला कोणतं कीटकनाशक द्यायचं आहे आणि समजा या अळ्यांचं प्रमाण कुठे कुठे मी भरपूर आलेलं पाहिलं आहे, तर त्याच्यासाठी एक विशिष्ट फवारणी कोणती करायची आहे जेणेकरून आपल्याला पिकांचे संरक्षण होईल. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर सोयाबीनवर बुरशीचा अटॅक खूप जास्त आलेला आहे, सध्या मागे जे तुम्ही सोयाबीन पाहताय या पिकात बुरशीचा अटॅक जास्त नाही आहे, त्यामुळे इथे साधंही फंगीसाईड दिलं तर चालेल, मी व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. परंतु कुठे कुठे पाने पिवळी झालेली आहे, येलो मोझॅकचा अटॅक खूप आहे, तर अशा वेळेस आपल्याला कोणतं फंगीसाईड द्यायचं आहे याबद्दल मी सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेवटचं म्हणजे आपल्याला कोणतं असं अन्नद्रव्य आणि टॉनिक वगैरे द्यायचं आहे जेणेकरून आपल्याला दाना भरपूर टणकदार होईल, वजनदार होईल. आणि अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो हा सोयाबीनचा व्हिडिओ होणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आता सोयाबीनच्या शेतात तुम्ही जेव्हा जाता तर सुरुवातीपासून ते आतमध्ये तुम्ही जा, तीन चार तास जे आहे ते निरखून पहा, चांगले व्यवस्थित निरखून पहा, कारण की आता मागची दोन तारीख आहे, तिथे अमावस्या गेलेली आहे. अळीचं काय प्र प्रकोप वगैरे काय आहे, किती शेंगांना डच्चू लागलेले आहे हे महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला पाहायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता अळीनाशक घेताना सर्वप्रथम तुम्ही अळीची अंडी वगैरे जे आहे त्याचा नाश करण्यासाठी, अळीचा नाश करण्यासाठी तुम्ही सगळ्यात सिंपल घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे प्रोफेनोफॉस प्लस सायपर. आता जिथे फुलधारणी वगैरे नाही आहे आणि प्रोफेक्स सुपर खूप अगोदर तुम्ही जर दिलेले आहे, सायपरमेथ्रिन घटक यूज नाही केलेला आहे, तर सध्या प्रोफेनोफॉस तुम्ही प्लस सायपरमेथ्रिन म्हणजे प्रोफेक्स सुपर तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही पुन्हा एक वेळा इमामेक्टिन घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आता हे झालं तुमचं सर्वसाधारण फवारणी, हे सगळ्यात सोपी, सर्व कास्तकार जास्तीत जास्त फार्मर्स घेतात. आणि प्रोफेक्स सुपर तुम्हाला माहीत आहे पंधरा लिटरला शेतकरी मित्रांनो तीस एम एल, कारण की आता शेवटची आहे, मॅच्युरिटी आहे, तर प्रोफेक्स सुपर तीस एम एल घ्या तुम्ही. त्याच्यानंतर इमामेक्टिन घ्या शेतकरी मित्रांनो, कोणत्याही चांगल्या कंपनीचं घ्या. तर इमामेक्टिन तुम्ही दहा ते बारा ग्रॅम घ्या, पूर्वी आपण दहा ग्रॅम घेतलाय तर आता बारा ग्रॅम घ्या. किंवा इन्सेक्टिसाइडमध्ये आता तुम्हाला आतमध्ये डच्चू वगैरे जास्त दिलेले दिसले असेल शेंगावर, काही डायरेक्ट छिद्र वगैरे केलेले दिस दिसले असेल, तर तुम्ही काय करा शेतकरी मित्रांनो, तिथे अलिका घ्या. थायमेथॉक्झॅम प्लस लॅम्बडा सायहॅलोथ्रिन याचं कॉम्बिनेशन अलिकामध्ये आपल्याला आढळून येते शेतकरी मित्रांनो, ते घ्या. किंवा न्यूवेरुलॉन प्लस इमामेक्टिन हे अदामाचा बॅराझाईड घ्या शेतकरी मित्रांनो, हे बेस्ट आहे.
तर या दोनपैकी तुम्ही घेऊ शकता. अजून अळीचं प्रमाण खूपच जास्त दिसत आहे शेतकरी मित्रांनो, तर तुमच्याकडे ॲम्प्लिगोचा पर्याय आहे आणि शेवटी कोराजेन सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर या एवढ्या पर्यायापैकी तुम्ही कोणतंही एक घ्या. बॅरासाईड बॅराझाईडचं प्रमाण आहे पंधरा लिटरला पंचवीस ते तीस एम एल. आता तीस एम एल घेऊ शकता, शेवटची फवारणी आहे त्यांना. त्याच्यानंतर अलिका घेऊ शकता तुम्ही, दहा एम एल घेऊ शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, आणि ॲम्प्लिगो सुद्धा दहा एम एल घेऊ शकता पंधरा लिटर पंपाला. तर या प्रकारे इन्सेक्टिसाइड तुम्ही फवारणी करा आणि त्याच्यानंतर सिलिकॉन बेस्ड स्टिकर द्या. हे खूप जरुरी आहे, महत्त्वपूर्ण आहे. ढगाळ वातावरण आहे, पाऊस आहे. आता हे झालं शेतकरी मित्रांनो इन्सेक्टिसाइड. आता फंगिसाइड, फंगिसाइडबद्दल आपण कसा विचार करू शेतकरी मित्रांनो? तर फंगिसाइडमध्ये आता मी हे एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, तुमच्या पानावर जर रस्ट वगैरे असेल शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे तुमच्या पानावर रस्ट वगैरे ठिपके असेल, परंतु याचे प्रमाण खूप वाढलेले असेल, जास्त असेल आणि पान पिवळे झाले असेल. हे जे शेत आहे शेतकरी मित्रांनो, या शेतात आहे ना इथे कुठेच आतमध्ये पिवळे झालेले पान दिसले नाही, खराब झाला नाही सोयाबीन. तर इथे शेतकरी मित्रांनो मी साधा फंगिसाइड देईल. साध्यामध्ये मी साफ देऊ शकतो किंवा प्रोपिकोनाझॉल हेक्झाकोनाझॉल फाईव्ह पर्सेंट हे देऊ शकतो, चालेल. कारण की आणि त्याच्यानंतर मी एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन राहिलं, शेंगा भरणीवर आहे, तर पंचवीस दिवसात मॅक्झिमम सोयाबीन तयार होणार आहे. तर सर्वात बेस्ट स्वस्त आणि परवडणारं म्हणजे साफ किंवा हेक्झाकोनाझॉल फाईव्ह पर्सेंट असलेलं कोणतंही कॉन्टॅक्ट प्लस वगैरे किंवा टिल्ट वगैरे मी यांना देणार आहे. कारण की पूर्ण शेत फिरल्यानंतर मला इथे बुरशीचा त्रास जाणवला नाही. परंतु बुरशीनाशक निवडताना शेतकरी मित्रांनो, कोणाचं सोयाबीन दाट आहे, तिथे पाणी खूप साचलेलं आहे आणि आतमध्ये हवा खेळती नाही आहे. तुमच्याकडे जर बुरशी खूप लागली, सोयाबीन पिवळं वगैरे पडलं, हवा खेळती नाही आहे, सोयाबीन दाट झालं, आतमध्ये दमट आहे, सफोकेशन आहे, त्याच्यामुळे खाली फंगस वगैरे लागत आहे, तर तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही फंगिसाईडमध्ये मी नेहमी सांगतो इंडोफिलचा अवतार द्या किंवा रोको द्या, थायफोनेट मिथाईल किंवा झोल ग्रुपचं मग कोणतंही द्या. आता झोल ग्रुपमध्ये काय करा शेतकरी मित्रांनो, कस्टोडियावर नका जाऊ किंवा त्याच्यानंतर अजून एक महागडा आहे टोबिकोनाझॉल, त्याच्यावरही नका जाऊ शेतकरी मित्रांनो. जास्तीत जास्त तुम्ही हारू घ्या, टोबिकोनाझॉल प्लस सल्फर, हारू हा परवडणार आहे. तर हारू बुरशीनाशक हे घेऊ शकता शेतकरी मित्रांनो.
आता हे झालं बुरशीचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आता राहिलं टॉनिकचा. आता सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो टॉनिकची. आता शेंगा भरताना आपण काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर ज्यांच्या शेंगा फिफ्टी पर्सेंट आहे शेतकरी मित्रांनो, जर अशा शेंगा असल्या तुमच्या या या प्रकारे जर शेंगा असल्या शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही काय करा, झिरो बावन्न चौतीस हे द्या शेतकरी मित्रांनो. पंधरा लिटर पंपाला तुम्ही सत्तर ते ऐंशी ग्रॅम या प्रकारे शेतकरी मित्रांनो या जर शेंगा असल्या तुम्ही या टाईपच्या, कारण की या सध्या वीस ते तीस पर्सेंटच भरणीवर आहे किंवा यापेक्षा जास्त जर असेल तर तुम्ही झिरो झिरो पन्नास द्या. शेतकरी मित्रांनो शेंगाची जे पोझिशन आहे ते पाहून द्या. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा, झिरो झिरो पन्नास सोबत किंवा झिरो बावन्न चौतीस सोबत अमिनो द्या. सिंजेंटाचं इसाबियन घेऊ शकता, पंधरा लिटर पंपाला तीस एम एल घेऊ शकता आणि वीसला चाळीस एम एल घेऊ शकता आणि बायरचं त्याच्यानंतर ॲम्बिशन घेऊ शकता. ही बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि याच्यासोबत वेल्डन क्रॉप सायन्सचं वेलामिन हे घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. अमिनो जेल नाईंटी पर्सेंट आहे त्याच्यात. आता अमिनोची साथ याच्यासोबत जरूर आवश्यक आहे. आता तुम्ही झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास आणि अमिनो या झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास या दोनपैकी एक घ्या आणि शेंगाची पोझिशन पाहून घ्या आणि त्यासोबत सोबत अमिनो द्या शेतकरी मित्रांनो. आता याच्यासोबत अजून काय द्यायचं आहे शेवटचं म्हणजे, आता याच्यासोबत अजून तुम्ही फक्त एक करू शकता, प्रोजिप देऊ शकता. आता प्रोजिप वन ग्रॅम देऊ शकता शंभर लिटर पाण्याला, म्हणजे एक ड्रम असते दोनशे लिटर पाण्याचा, दोनशे लिटर पाण्यात तुम्ही दोन ग्रॅम टाकू शकता. सॉल्वंट त्याच्यासोबतच येते, प्रोजिपच्या सोबतच. अशी आपली फवारणी सोयाबीनवर झाली, हंड्रेड पर्सेंट झाली आणि नंबर वन झाली. इथे या फार्मरला मी फंगीसाईड देणार नाही, शेवटी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी, कारण की पंचवीस दिवसाचा सोयाबीन राहिलेला आहे आणि यांचं सोयाबीन चांगलं आहे, व्यवस्थित आहे. तर यापूर्वी मी खूप स्वस्त स्वस्त असे फंगीसाईड दिलेले आहे, तर आज मी फंगीसाईडच देणार नाही. तर यांना मी काय काय देणार आहे शेतकरी मित्रांनो हे सांगून देतो. सगळ्यात प्रथम शेतकरी मित्रांनो मी यांना देणार आहे इन्सेक्टिसाईडमध्ये देणार आहे मी यांना अलिका आणि त्याच्यानंतर फंगी फंगीसाईड हे मी गाळणार आहे. त्याच्यानंतर मी देणार आहे यांच्या यांना झिरो बावन्न चौतीस plus amino plus G A हे झालं आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर सिलिकॉन बेस्ड स्टिकर यांची एवढीच फवारणी आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा आपलं पीक जे आहे ते पीक पाहूनच फवारणी करा, कारण की हे सोयाबीन पीक आहे, मार्केटमध्ये काय रेट मिळेल याचा काही भरोसा नाही, त्याप्रमाणे तुम्ही नियोजन करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.